सगळ्या अपडेट संदर्भातले अधिक माहिती घेण्यासाठी आपले प्रतिनिधी नितीन पाटणकर आणि माधव सावरगावे हे आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. आपण सुरुवातीला जाऊयात नितीन पाटणकर यांच्याकडे. नितीन, काय सांगाल, आपण पाहतोय आज मनोज जरांगे यांच्या नेतृत्वामध्ये मराठा मोर्चा हा मुंबईकडे कूच करणार आहे. काय सध्याची परिस्थिती आहे? तुमच्यासोबत काही मराठा आंदोलक आपल्याला दिसत आहेत?
मोहिनी, Antarwali Sarati गावापासूनच एका शेतामध्ये एक मैदान तयार करण्यात आलेलं आहे आणि तेथे पार्किंगची सुविधा देण्यात आलेली आहे. राज्यभरातून जे मराठे जरांगे पाटील यांच्याबरोबर या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत, मुंबईकडे निघणार आहेत, त्यांची या ठिकाणी आपण सोय पाहू शकतो.
हम्म हम्म
मोठ्या संख्येनं ट्रक, ट्रॅक्टर, ट्रॉली घेऊन मराठा क्रांती मोर्चाचे लोक किंवा मराठा आरक्षणासाठी आलेले मराठा बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. रात्री या ठिकाणी थंडीत त्यांचा मुक्काम होता आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो चहा बनवला जातोय, त्यानंतर नाश्त्याचीही सोय करण्यात आलेली आहे. अशी संपूर्ण तयारी, त्यांचं निवास असेल, त्यानंतर चहा असेल, नाश्ता असेल, जेवण असेल, अशा पूर्ण तयारीसह हे आंदोलक मनोज जरांगे यांच्याबरोबर या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. स्थानिकांनी त्या या ठिकाणी त्यांची पाण्याची देखील सोय केलेली आहे. पाण्याचा टँकर आपण पाहिला तर या ठिकाणी आणून ठेवलेला आहे आणि हे नागरिकांना किंवा मराठा आंदोलकांना पाण्याची सोय स्थानिक नागरिकांनी, स्थानिक आंदोलकांनी करून दिलेली आहे. आणि हे सर्व या ठिकाणावरून, या मैदानावरून हे आंदोलक निघतील आणि जवळच असलेल्या आंतरवाली सराटीमध्ये ज्या ठिकाणी मनोज जरांगे या मोर्चासाठी निघण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी पोहोचतील.
हम्म हम्म
त्या दृष्टीने तयार सुरू आहे. हे राज्याच्या वेगवेगळ्या भागातून हे सगळे मराठा आंदोलक आलेले आहेत. आपण त्यांच्याशी देखील बोलूयात. तुम्ही कुठनं आलेला आहात काका आणि कधी आलेला आहात?
आम्ही रात्री आलो नांदेड, हिमायतनगर तालुका, नांदेड जिल्हा, टेंभुर्णी गावामधून आलेलो आहोत. रात्री रात्री नऊ वाजता निघालो, सकाळी पाच वाजता इथं पोहोचलो.
किती लोक आले तुमच्या गावातून आणि काय तयारी करून आलाय?
आमच्या गावातून वीस लोक आलेतो आम्ही. पूर्ण खाण्याचं सामान वगैरे सर्व संपूर्ण घेऊन आलो आणि मुंबईकडे जाण्याची तयारीने आलो आहे.
किती दिवसाच्या तयारीने आलेला आहात?
आता आज अखेरपर्यंत, शेवटपर्यंत मुंबईला जितके दिवस लागतील तितके दिवस आरक्षण मिळत नाही. हा.
तुम्ही कुठनं आलेला आहात?
आम्ही हिंगोली जिल्हा औंढा तालुक्यामधून आलो, शिर्ल्या गावातून.
किती लोक आलेले आहेत गावातले आणि काय तयारी करून आलेला आहात?
आम्ही पूर्ण शेवटच क करायचं इथून आता, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत गावाकडे जायचं नाही, असं गावातूनच हे करून आलो आम्ही. आणि आता आता माघार नाही साहेब, खूप झाला लढा आता. आता इथून जे पुढे काय होईल, आर ए पार सब बार असं म्हणून कसं आता माघार घ्यायची नाही.
अगदी अगदीच नितीन, आपण पाहतोय एकूणच या सगळ्या मराठ्यांचा निर्धार अगदी पक्का दिसतोय.
आतापर्यंत या सरकारनं आम्हाला.
यानंतर आपण जाऊयात माधव यांच्याकडे. माधव, आपण सुरुवातीपासूनच खरं तर हे आंदोलन कव्हर करत आहात आणि अनेक मुद्दे यामध्ये उपस्थित झालेले आहेत. आपण पाहतोय सध्या या ठिकाणी हे निर्णायक दिवस खरं तर म्हटले गेले पाहिजे, कारण आतापर्यंतचे जे दिवस होते त्यामध्ये आता जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही असं या सगळ्या मराठ्यांचं म्हणणं आहे. सध्याचे काय अपडेट्स आहेत, काय माहिती मिळते?
मोहिनी, आत्ता जसा नितीन सांगत होता तसाच चलो मुंबई म्हणून मराठे सज्ज झालेले आहेत. मराठ्यांचं हे वादळ थोड्याच वेळात मुंबईकडे कूच होणार आहे, कूच करणार आहे आणि त्यासाठी राज्यभरातल्या वेगवेगळ्या भागातून आपल्या पिशव्या, गाड्या जे काही सोबत घ्यायचं आहे ते सगळं घेऊन मराठे अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेले आहेत.
हम्म
नऊ साडेनऊच्या दरम्यान इथून ही यात्रा निघेल आणि मुंबईकडे ते रवाना होतील. आणि ही सगळी मंडळी आहे बा, या सगळ्यांमध्ये तरुण मुलं आहेत, म्हातारी माणसं आहेत, लहान मुलं आहेत आणि सगळेच जण घोषणा देत जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आमची माघार नाही अशी भूमिका घेत आणि एक मराठा लाख मराठाच्या घोषणा करत हे सगळे निघण्याची तयारीत आहेत.
हम्म
आपल्या सोबत काही जण आहेत, कुठून आले?
मी भोकरदनच्या केदारखेडा गावातून आलोय. जरांगे पाटलांनी जे आवाहन केलं होतं चलो मुंबई, त्या हिशोबाने आम्ही आज सकाळी चार वाजता मुंबईला जाण्यासाठी जरांगे पाटलांसोबत या ठिकाणी आलेलो आहे. सोबत एक महिना जे लागेल अन्नधान्य आम्ही सोबत घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत आणि जोपर्यंत आता आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईतून पाठीमागे येणार नाही. जरांगे पाटील जोपर्यंत मुंबईमध्ये आहेत आम्ही त्या दिवसापर्यंत जरांगे पाटलांसोबत मुंबईतच थांबणार.
बरोबर. अन्नधान्य घेऊन आले, त्याला तयार करण्यासाठी पाणी, गॅस याची व्यवस्था केली का?
हो, असं गॅ पाणी, गॅस हे सर्व साहित्य, किराणा सामान, आचारी हे सगळं घेऊन आम्ही सोबत आलेलो आहोत.
कोणतं वाहन आणलेत?
ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टर आणले आहेत. आ, तुम्ही कुठून आलात?
नांदेड.
बरं, कशी तयारी आहे?
सगळी तयारी आहे. आम्ही <clears throat> उपोषणाला सुद्धा मनोज पाटला रात्री भेटलो. मी स्वतः बसायला तयार सुद्धा गावात बी बसलेला माणूस आम्ही.
बरोबर. हे उपोषणाला बसले, किती वय आहे?
पंच्याहत्तर.
वय पंच्याहत्तर आहे, तरी हा पंच्याहत्तरला तरुण मराठा निघतो आहे. काय काय पिशवी काय काय
पिशवीमध्ये आता लागणारं आपलं दररोजचं अन्न, वस्त्र, निवारा, जे सर्वसामान्य करता लागणारं साहित्य, अगदी दोन तीन महिने पुरला असं कधी बी जसं आंदोलन छेडल्या गेलं मागे क- शेती करता पंजाबमध्ये, त्या ते- त्या त्याच्यासारखंच आंदोलन आम्ही तिथं छेडणार आणि आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाही.
बरं, तुमचं वय काय?
एक मराठा.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. तुमच्या मागे बॅग आहे. किती दिवसासाठी निघाले?
आता आरक्षण मिळत नाही तोपर्यंत यायचं नाही, घेऊनच येणार.
हा, घेऊनच येणार.
हो.
तरुण मुलगा आहे, कुठून?
मी नांदेडहून देगलूर तालुक्यातून सुगा गावामधून आले, एका खेडेगावामधून. येतं फक्त पिक्चर आहे, ट्रेलर अब अभी कहाँ पर है, मुंबई पर है. माझी सरकारला विनंती आहे, हात जोडून पाया पडून विनंती करा. आणि सरकारला वाटत असेल की यायला काही करण्यात आलंय मराठ्याला खेडेगावात काय माहित नाही. आता एक ट्रेलर आहे आणि बाकीचे लई येणार आहेत. सरकारला माझी विनंती आहे, मनोज दादा पाटील जसं ते आरक्षण मागत आहेत त्या पद्धतीनं आरक्षण सरकारनं लवकरात लवकर.
हा ट्रेलर आहे, हा ट्रेलर ट्रॅक्टर आणला का ट्रेलर आणला?
आता टारल्या
हा, हा बोला बोला.
मराठे ट्रॅक्टर टारल्या पूर्ण संसार घेऊन महाराष्ट्राच्या रस्त्यावर उतरलेला आहे आणि आता इथून मंत्रालय व दिल्लीला सुद्धा धडकी भरेन असं आंतरवालीतून मराठ्यांचं वादळ हे मुंबईच्या दिशेने निघालेलं आहे.
गेली साडेचार महिने याच आंतरवाली गावा आणि गावाच्या परिसरामध्ये मराठ्यांचं हे आंदोलन अत्यंत प्रखरतेनं पुढे आलेलं होतं.
हम्म हम्म
आणि आता तू जसा प्रश्न विचारली की या आरक्षणाच्या संघर्षामध्ये मराठा योद्धा मनोज जरांगे आणि सरकारमध्ये अनेकदा चर्चा झाली, पण ती चर्चा आतापर्यंत फळाला आलेली नाही.
हम्म
जोपर्यंत मराठ्यांना अपेक्षित आहे, मराठ्यांना न्याय मिळेल असं आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मागे हटणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आणि त्या भूमिकेला हे सगळेजण पाठिंबा देत थेट चलो मुंबईचे असे होर्डिंग्स लागले आहेत आणि ह्याच होर्डिंग्स वरून जसा जसा हा मराठा पुढे जाईल तसं प्रत्येक जण इथं सहभागी होईल.
हम्म हम्म
आंतरवाली सराटीमध्ये मोठ्या संख्येनं जसं येत आहेत हेच पुढं गेवराई, बीड, पुढे नगर, पुणे या सगळ्याच भागामध्ये मराठे सहभागी होणार आहेत आणि त्यामुळं या आंदोलनाची दिशा, या आंदोलनाची धग कशा पद्धतीनं असेल ते पाहावं लागणार आहे.
नक्कीच माधव, तर आपण या सगळ्या मराठा समाजाची, त्यांच्या या कार्यकर्त्यांची आक्रमकता, जोश त्यांचा पाहू शकतो. या संदर्भातले सगळे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेत राहणार आहोत. धन्यवाद नितीन, धन्यवाद माधव दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर आपण आता पाहूयात जरांगे पाटील यांचा जालन्यातून हा दौरा प्रवास नेमका कसा असेल. तर वीस जानेवारी antarwali sarati ते मातोरी या ठिकाणी, शिरूर या ठिकाणी त्यांचा मुक्काम असणार आहे. त्यानंतर एकवीस जानेवारी या ठिकाणी मातोरीहून करंजी बाराबाभळी या ठिकाणी ते जाणार आहेत आणि अहमदनगरला ते मुक्काम करणार आहेत. त्यानंतर बाराबाभळीवरून रांजणगावला ते कूच करतील आणि तिथे शिरूर या ठिकाणी जिल्हा पुण्यामध्ये ते मुक्काम करणार आहेत. यानंतर बावी तेवीस जानेवारीलाच रांजणगावातील या ठिकाणाहून निघून ते चंदननगर या ठिकाणी जातील आणि चंदननगर खराडी बायपास या ठिकाणी ते मुक्काम करतील. त्यानंतर खराडी बायपासहून लोणावळ्याकडे ते निघतील आणि लोणावळ्यामध्ये ते मुक्काम करणार आहेत चोवीस जानेवारीला. आणि पंचवीस जानेवारीला लोणावळ्यावरून निघून वाशी या ठिकाणी ते पोहोचतील आणि वाशीमध्ये त्यांचा मुक्काम असेल. त्यानंतर सव्वीस जानेवारीला म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी वाशी इथून ते मुंबईला निघणार आहेत आणि आझाद मैदानात त्या ठिकाणाहून आमरण उपोषणाला सुरुवात होणार आहे. दरम्यान मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महत्त्वाची बैठक बोलावली आहे. आज दुपारी तीन वाजता वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी ही बैठक होणार आहे. तर जरांगेंच्या आंदोलनावर या बैठकीमध्ये काही तोडगा निघतो का ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं असणार आहे, कारण मराठा समाज आता प्रचंड आक्रमक झालेला आहे आणि एकूणच या मोर्चाकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. आपण पाहतो आरक्षणासंदर्भात आता मुख्यमंत्र्यांनी ही महत्त्वाची बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये या आंदोलनासंदर्भात, आरक्षणासंदर्भात तोडगा निघतो का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे, कारण अनेक वेळा मनोज जरांगे यांच्याशी सरकारनं बोलण्याचा प्रयत्न केला, चर्चेचा प्रयत्न केला, मात्र त्यावर कोणताही तोडगा निघालेला नाहीये, हा तिढा सुटलेला नाहीये.